नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण दुपारनंतर अपडेट देत आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, फरदडला दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे जामनेर या ठिकाणी अठ्ठावीस क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे सात हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी तीनशे तीस क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.